सर, विद्यापीठामध्ये अनेक विद्यार्थी संशोधन करतात, P. HD करतात, एम फिल करतात आणि हे जे संशोधन प्रबंध ते सादर करीत राहतात आणि त्यांचा एक भोळा आशावाद असतो की मला कुठंतरी प्राध्यापकाची नोकरी मिळेल. आणि असे अनेक विद्यापीठाच्या धर्तीवर असे अनेक तरुण आहे की ज्यांना एज बार झाले, तर आपण काय सांगू शकता या विषयावर?
नाही, एक तर आता P. HD करणं ही सक्ती झाली असल्यामुळे P.
हा.
HD ह्या ठराविक साच्यामध्ये P.
हम्म.
HD अशा काय म्हणू आपण <laughs> वस्तू तयार केल्यासारख्या P. HD केल्या जातात, P. HD प्रबंध लिहिले जातात.
हा. हा हा.
त्यामध्ये कोणीही फील्ड वर्क जास्त करत नाही. मी मला असं माहिती आहे की आमच्या चळवळीवर सुद्धा काही लोकांनी P.
हम्म. हम्म.
HD केल्या, त्याचं मी प्रबंध वाचलेत.
हा. हा.
त्यामध्ये चळवळीमध्ये येऊन कोणी भाग घेतला नाही.
हा.
मग आमचे शेतकऱ्यांचे मोर्चे असतात, ते पाण्यासाठी असतात, ते पुनर्वसनासाठी असतात, ते एक शाळा बंद करू नका म्हणून असतात.
हम्म.
ह्या जे सगळे गरीब लोकांच्या चळवळी चालू आहेत, कष्ट करणाऱ्या माणसांच्या चळवळी चालू आहेत,
हम्म. हम्म.
यामध्ये ज्ञान भरपूर आहे. म्हणजे आमच्या चळवळी बिन ज्ञानाचा होऊ शकत नाहीत, कारण प्रत्येक गोष्ट पर्याय देऊन आम्ही करत असतो.
हम्म. बरोबर.
तर ह्या चळवळींच्या मध्ये येऊन अनुभव घेऊन गेल ऑम्वेट यांनी जसं चळवळीमध्ये भाग घेत घेत P.
हम्म.
HD P. HD केली, पुस्तकं लिहिली, एकही पुस्तक त्यांनी असं केलं नाही की जे चळवळीत भाग न घेता केलं.
हो. हम्म.
मग त्यातून त्यांचं जास्त सकस झालं, जगभर ते गेलं, भारतभर गेलं, आणि उलट ह्यांचं पण जाईल ना.
हो.
परंतु आता कसं आहे की नोकरी जर पुढची प्रोफेसर व्हायचं असेल तर P.
हम्म. हम्म.
HD ही सक्तीची आहे. मग काहीतरी करून P.
हम्म.
HD करा, म्हणजे ते कसं लिहा आणि त्यांच्यासमोर मारा, हे झालेलं आहे.
बरोबर. हम्म.
यामध्ये मला त्यातलं, त्या चळवळीमधलं, त्या कुठल्या सामाजिक घटनेमधलं, त्या सामाजिक प्रक्रियेचं ज्ञान प्राप्त झालं पाहिजे, त्याची उकल झाली पाहिजे आणि त्याचं सोल्युशन काय निघतंय याची दिशा त्यातून दिसली पाहिजे.
हम्म.
अशा तऱ्हेने समाजामध्ये जाऊन त्याचा अभ्यास करणं यापेक्षा कागद घेतात, हा मग या चळवळीत या बातम्या किती आल्या, मग या त्या चळवळीत आधी काय लिहिलं गेले, त्यांची निवेदनं काय होती, हे तर केलं पाहिजे.
हम्म.
परंतु प्रत्यक्ष लोक कसे त्याच्यापर्यंत येतात बाबा?
हम्म. हम्म.
मोर्चाला आलेल्या लोकांच्याशी बोललं तर लोक काय म्हणतात ते आणि निवेदनात लिहिलेलं वेगळं असतं का नसतं, काही एकच आहे, असं वगैरे तपासून बघण्याची काय भानगड ते करत नाहीत.
हम्म. हा. हा.
आणि म्हणून आताच्या ज्या पीएचडी आहेत त्या केवळ हे नोकरी मिळवण्याच्या पद्धतीने झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्याचा दर्जा मला नाही वाटत काही राहिलेला आहे म्हणून. त्यातलं आंतरिक जे आहे, त्या चळवळीच्या आंतरिक ताकद आहे, शक्ती आहे, आशय आहे, त्या आशयाला उकरून दाखवणारे पीएचडी फार दुर्मिळ आहेत.